कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि खास करून राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची व मोठी आनंदाची वार्ता की आता जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेश हा भारताकडून मोठ्या प्रमाणात सुरू करणार आहे कांद्याची आयात. पण सध्याचा हाच मूळ प्रश्न इथं उद्भवतो की जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात कांद्याची आयात सुरू करणार? भारताकडून बांगलादेश जुलैच्या एक तारखेपासून कांद्याची आयात का सुरू करणार आहे? आणि जर बांगलादेशने जुलैच्या एक तारखेपासून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात म्हणजे खरेदी सुरू केली तर भविष्यात याचा देशातील कांद्याच्या बाजारभावावरती जुलैच्या एक तारखेनंतर कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि महत्त्वाची या ठिकाणी विनंती की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर बघा मित्रांनो, सर्वांसाठी हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि खास करून राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेश हा भारताकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात करणार आहे. पण प्रश्न उद्भवतो की जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेश का व किती प्रमाणात कांद्याची खरेदी करणार व याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होणार? याचा अर्थ की जुलैच्या एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा दर हा किती वाढणार? चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या या प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. बांगलादेश, आपल्याला माहीत आहे की बांगलादेशमध्ये कांद्याचं जे उत्पादन होते ते त्यांना फक्त मेच्या एंडिंगपर्यंतच पुरेल इतकं असते.
म्हणजे बांगलादेशला स्वतःची पावसाळ्यातील गरज भागवायची म्हटलं तर या ठिकाणी बाहेरील देशाकडून आयात करावी लागते. जर जगाचा विचार केला तर जगामध्ये भारतानंतर सर्वात जास्त कांदा निर्यात पाकिस्तान करतो. पण भारताने जेव्हापासून इंडस वॉटर ट्रीटी ही रद्द केली तेव्हापासून बांगलादेशला या ठिकाणी पाकिस्तानकडून कांदा खरेदी करणं शक्य नाही. याचं कारण काय की पाकिस्तानकडे असणारा जो कांदा आहे तो या ठिकाणी परिपक्व झाला नाही आणि असा कांदा जास्त काळ टिकत नाही, म्हणून या ठिकाणी पाकिस्तान पिक्चरमधून आऊट झाला आहे. आता फक्त बांगलादेशला मार्ग आहे तो भारताचा, पण भारतात सुद्धा चांगला क्वालिटीचा जो कांदा आहे तो कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशला जर भारताकडून कांदा आयात करायची म्हटली तर उच्च दरानं करावं लागेल, कारण भारतामध्ये सुद्धा आपण विचार केला तर कांद्याचा खूप मोठ्या प्रमाणात शिल्लक साठा नाही, परंतु शेजारी आहे, द्यावं तर लागणार. या जर गोष्टीचा विचार केला तर बांगलादेश पावसाळ्यात जेवढी त्यांची गरज आहे तितका कांदा आपल्याकडून खरेदी करणार आहे. आणि याच्यामुळे जर आपण बघितलं तर जुलै महिन्याच्या एक तारखेपासून चांगल्या क्वालिटीचा कांदा जो आहे तो बांगलादेश खरेदी करणार, लो क्वालिटीचा काही घेणार नाही. याच्यामुळे आपल्याला जुलैच्या एक तारखेपासून कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होताना दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या भावाला तेजी प्रदान करणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव जुलैच्या एक तारखेनंतर जर तीस ते पस्तीस रुपये किलोपर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. दुसरीकडे जर याला जोडून सरकारने कांदा खरेदी सुरू केली तर मात्र लक्षात घ्या, कांद्याचा भाव जुलै एंडिंगपर्यंत सुद्धा चार ते पाच हजारापर्यंत पोहोचू शकतो. तर ही होती मित्रांनो सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची वार्ता की जर आपण कांदा हा साठवून ठेवला तर भविष्यात कांदा तुम्हाला पाच हजाराच्या वरच भाव दाखवणार. त्याची सुरुवात जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेशच्या कांदा आयातीपासून होणार आहे. याच्याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्याला आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.